प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. सध्या जग 21व्या शतकात असला तरी भारतात अजूनही अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात रुजलेली आहे. विज्ञान इतके पुढे गेले आहे की आज कोणतीही गोष्ट अशक्य नाही. अंधश्रद्धेमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. याची प्रचिती नुकतीच कोपरगावात घडली आहे. या बाबतीत अधिक असे की कावीळ झालेल्या महिलेला औषध उपचार न घेण्याचा सल्ला देऊन मंत्र मारून पाणी अंगावर शिंपडले, तेल कपाळावर लावण्यास सांगून ते पाणी आणि तेल पिण्यास दिले. त्यानंतर काही दिवसातच महिलेचा मृत्यू झाला. महिलेच्या मृत्यू जबाबदार असणाऱ्या फादर चंद्रशेखर गौडा विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय जीवन पंढरे हे कोपरगाव शहरातील खडकी परिसरात राहतात. त्यांच्या घराजवळ बहीण वनिता विश्वनाथ हरकळ राहते. दिनांक 1 जुलै रोजी वनिता आजारी पडली. तिला संजय पंढारे यांच्या पुतण्या विवेक पंढारे डॉक्टरांकडे घेऊन गेला. त्यानंतर पुन्हा 3 जुलै रोजी डॉक्टरांनी कावीळ झाल्याचे सांगितले. काही जणांनी आयुर्वेदिक औषधी घेण्याचा सल्ला दिला. पुतण्या संजय पंढारे यांनी सायंकाळी औषधी घेऊन घरी आला तेव्हा समता नगर चर्चमध्ये फादर चंद्रशेखर गौडा हे वनिताच्या शेजारी बसलेले होते. ते म्हणाले, त्यांना कुठलेही आजार झाले नाही, कोणतेही औषध घेऊ नका, त्यांना बाहेरचे झाले आहे. त्यानंतर फादरने त्यांच्याकडे असलेल्या तेलाच्या बाटलीवर हात ठेवून मंत्र म्हणाले. ते तेल कपाळावर लावण्याचे सांगितले. बाटलीतील पाणी हातावर घेऊन मंत्र मारून ते पाणी वनिता यांच्या अंगावर शिंपडले व दिवसातून 3-4 वेळेस हे तेल व पाणी पिण्याचा सल्ला दिला. हे कृत्य केल्याने दिनांक 4 जुलै रोजी वनिता त्यांची प्रकृती आणखीनच खालावली. त्याच दिवशी वनिता यांना लोणी येथील प्रवरा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. डॉक्टरांनी तेथे ऍडमिट करून घेतले. औषधोपचार सुरू असताना दिनांक 9 जुलै रोजी वनिता हरकळ यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूस फादर चंद्रशेखर गौडा हे कारणीभूत असल्याची फिर्याद संजय पंढारे यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिली. या फिर्यादीवरून चंद्रशेखर गौडा विरुद्ध भारतीय न्याय संविधान कलम 106 सह महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम 2013 चे कलम 3 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार हे करीत आहेत. या बातमीसह आपण इथंच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.